पाय चेपत बसवून पेटाऱ्यातून शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज पेटाऱ्यातून पसार झाले. बादशहाच्या कैदेतून मराठ्यांचा वाघ निसटला. सोळाशे सत्तर गड आला पण सिंह गेला. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मोगलांच्या हाती असणं बरं नाही असं आई जिजाऊंची इच्छा होती. कोंढाणा स्वराज्यात असला पाहिजे. तानाजी मालुसरे हा आपल्या मुलाच्या लग्नाचं निमंत्रण देण्यासाठी आला होता. त्याला ती मोहीम कळाली आणि तानाजी म्हणाला, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग रायबाचं. कोंढाणा बळकट किल्ला होता. उदयभान हा कडक शिस्तीचा किल्लेदार होता. तानाजी, सूर्याजी, शेलार मामा आखणी करून त्यांनी किल्ल्यावर चढाई केली. घनघोर लढाई झाली. उदयभान आणि तानाजी लढत होते. दोघेही मागे हटेना. लढता लढता दोघेही मरण पावले. तानाजीनं पराक्रम केला, किल्ला जिंकला, पण तानाजींना वीर मरण आलं. तेव्हा शिवराय म्हणाले, गड आला, गड आला पण सिंह गेला. सोळाशे चौऱ्याहत्तर राज्याभिषेक सोहळा. सर्व धर्मांना समानतेनं वागवणारा, प्रजेला न्याय देणारा, सुखी करणारा राजा महाराष्ट्रात निर्माण झाला आहे. स्वराज्य निर्माण झालं आहे हे जगाला कळावं म्हणून राज्याभिषेक केला. राजधानी म्हणून रायगडाची निवड केली. सोन्याचं सिंहासन तयार केलं. सर्वांना आमंत्रण पाठवली. काशीहून राज्याभिषेकाचं पौरोहित्य करण्यासाठी गागाभट्ट आले. सात नद्यांचे आणि समुद्राचे जल आणण्यात आले. राज्याभिषेकाच्या दिवशी सोन्याच्या घागरीतून शंभर छिद्रातून मंत्र उच्चारण करून ती घागर शिवरायांच्या डोक्यावर धरून जलाभिषेक केला गेला. त्यांनी केलेल्या तीस वर्षांच्या कष्टांचं चीज झालं. महाराणी सोयराबाई आणि युवराज संभाजी राजे अष्टप्रधान.